श्री गणेश पुराण भाग 1, उपासनाखंड, अध्याय नंबर 1. श्रोत्यांची सुतांना विनंती. ओम श्री गणेशाय नमः. प्राचीन काळी नैमिषारण्यात 12 वर्षे प्रदीर्घ यज्ञसत्र चालू होते. शौनकादी ऋषी त्यांचे त्रितिद्विज होते. त्या यशकार्यात मध्यांतरात महामुनी सूत ब्राह्मणांना व उपस्थितांना ज्ञानदानाचे कार्य करीत होते. ते पुराणाचे ज्ञान व चतुरस्त्र ज्ञानी होते. त्यांनी श्रोत्यांना एकूण 18 पुराणे सांगितली. त्यामुळे सर्वांच्या ज्ञानात मोलाची भर पडली. एके दिवशी त्या सर्व विद्वान ऋषी मंडळींनी सुतांना एक विशेष विनंती केली. ते म्हणाले, हे मुनी, तुमच्यावर सरस्वतीचा वरदहस्त आहे. तुमच्यासारखा वक्ता मिळेल हे आमचे परमभाग्यच होय. तुमच्या मुखातून पुराणांचे श्रवण करून आम्ही अक्षरशः धन्य झालो आहोत. त्यामुळेच ज्ञानाची व्याप्ती वाढली. आम्हाला वाङ्मयाचा मनमुराद आनंद उपभोगता आला. तुमच्या वचनांनी आमच्या मनाला उत्तम बोध होतो. आम्हाला आत्मपरीक्षण करता येते आणि सहजगत्या भगवत चिंतनही घडते. तुमच्या बोधामुळे आम्ही दोषमुक्त झालो आहोत. तुमच्या मुखातून प्रकटलेल्या कथामृताचे कितीही सेवन केले तरी मन तृप्त होत नाही. म्हणून तुम्ही अजून एखादी सर्वपावक चरित्रकथा सांगून आम्हाला उपकृत करा, अशी आम्हा सर्वांची तुम्हाला विनंती आहे. श्रोत्यांचे म्हणणे ऐकून सुतांना खूपच आनंद झाला. ते म्हणाले, श्रोत्यांची जिज्ञासा वक्त्याला उत्तम निरूपण करायला नित्य प्रेरणा देते. मीही त्याला अपवाद नाही. 18 पुराणांचे श्रवण करून तुम्हाला आनंद झाला हे ऐकून माझे परिश्रम सार्थकी लागले असे मला वाटते. आता मी तुम्हाला उपपुराणांमध्ये मुख्य असलेले गणेश पुराण सांगणार आहे. ती सर्व ऋषी मंडळी आश्रम परिसरातील एका मोठ्या वटवृक्षाच्या गर्द छायेत निवांत बसली होती. वेदघोष आणि मंत्रोच्चारामुळे पावित्र्याने भरलेले वातावरण, निसर्गाची रम्यता आणि विद्वान ऋषींचा सहवास यामुळे त्या परिसरात एक प्रकारचे मांगल्य वास करत होते. अशा वातावरणात व्यासशिष्य सुतांच्या मुखातून गणेश पुराण ऐकायला मिळणार म्हणून सर्व उपस्थित परमानंद झाले. ते सर्वजण सावध होऊन एकाग्र चित्ताने सुतांचे निरूपण ऐकू लागले. सुतांनी गणपतीचे स्मरण केले. मग भगवान श्रीकृष्णाचे ध्यान केले. ते म्हणाले, श्रोते हो, गणपती हा शिवपार्वतीचा पुत्र. त्याची सत्ता अगाध आहे. तो चराचराला अंतर्बाह्य व्यापून आहे. तोच सर्वांना नियंता आहे. तोच सर्वांचे अधिष्ठान आहे. पंचमहाभूते ज्यांना अधीन आहेत, विधी, हरी आणि हर हे ज्यांना आज्ञेचे सृष्टीचे नियंत्रण करतात, त्या गणपतीचे महात्म्य मी काय वर्णन करणार? तथापि सूर्य कितीही प्रकाशमान असला तरी त्याला निरंजनाने ओवाळू नये काय? सागर कितीही अथांग असला तरी त्याला कृतज्ञतेने ओंजळभर अर्घ्य अर्पण करू नये काय? म्हणूनच गणपतीचे महात्म्य कितीही अगाध असले तरी त्याची सेवा म्हणून म्हणून मी हे मंगलमय चरित्र तुम्हाला सर्वांना विदित करणार आहे. गणेशाचे हे परमपवित्र चरित्र सर्वात आधी ब्रह्मदेवाने महर्षी व्यासांना सांगितले. त्यांनी ते भृगूंना सांगितले. भृगूंनी ते सोमकांत राजाला आणि त्या राजाकडून ते जनकल्याणार्थ सर्वांसाठी प्रकट झाले. सोमकांतांच्या कथेने मी गणेश पुराणाचा आरंभ करीत आहे. त्याची कथा ऐका. तो स्वधर्मपरायण, क्षमाशील, न्यायप्रिय, प्रजेची पुत्रवत काळजी घेणारा, बुद्धिमान आणि सर्व ऐश्वर्याने संपन्न असा पराक्रमी राजा होता. सुमर्दा ही त्याची पत्नी. तीही पतीप्रमाणेच धर्मानुगामी, पूर्ण पारायण स्त्री होती. या दाम्पत्यास एक सद्गुणी पुत्र होता. त्याचे नाव हेमकंठ. त्याची आपल्या मातापित्यावर विलक्षण भक्ती होती. त्याच्यासारखा सुपुत्र, विद्याधीश, रुद्रवान, क्षेमंकर, ज्ञानगम्य आणि सुलभ यांच्यासारखे महाबुद्धिमान, रंगधुरंधर प्रधान आणि चतुरंग सेना यांच्या साहाय्याने सोमकांत राजाने आपले राज्य समर्थपणे सांभाळले. त्याच्या कुशलतेने वैभव संपादन केले आणि उत्तम नावलौकिक मिळवली.